नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत ट्रायजेमिनल न्युराल्जिया या आजाराबद्दल. ट्रायजेमिनल नर्व्ज ह्या चेहऱ्याच्या संवेदना मेंदूपर्यंत वाहून न्यायचं काम करतात. या ट्रायजेमिनल नर्व्जवरती जेव्हा कुठल्या कारणाने दबाव निर्माण होतो तेव्हा त्या सिग्नल्स फायर करतात आणि चेहऱ्यावरती तीव्र स्वरूपाच्या वेदना सुरू होतात. या आजाराला म्हणतात ट्रायजेमिनल न्युराल्जिया. ट्रायजेमिनल न्युराल्जिया होण्याची कारणं म्हणजे त्याच्या अवतीभोवतीच्या रक्तवाहिन्यांमुळे त्या नसांवर निर्माण होणारा दाब, काही कारणाने तिथे कुठला ट्यूमर जर डेव्हलप झाला असेल तर ट्यूमरमुळे डेव्हलप होणारा दाब आणि मे मल्टिपल स्क्लेरोसिस या आजारामुळे ट्रायजेमिनल न्युराल्जिया हा आजार होतो. ह्या आजारामध्ये पेशंटच्या चेहऱ्यावरती तीव्र स्वरूपाच्या इलेक्ट्रिक शॉकसारख्या वेदना निर्माण होतात. या वेदना कधीकधी सौम्य असतात, कधीकधी वाढत जाऊन त्या इतक्या तीव्र स्वरूपाच्या होतात आणि त्या असह्य असतात. कधीकधी पेशंटला साधा ब्रश करताना, चावताना, कुठल्याही तोंडाच्या हालचाली करतानाही या वेदना वाढू शकतात. साधी हवेची झुळूकसुद्धा चे चेहऱ्यावरच्या वेदना वाढवायला मदत करू शकते आणि त्या असह्य असू शकतात. कुठल्याही प्रकारच्या ट्रायजेमिनल न्युराल्जियाचा रुग्ण जेव्हा पहिल्यांदा आमच्याकडे येतो तेव्हा सर्वात प्रथम त्याची आपण एम आर I ही तपासणी करून घेतो. एम आर आयद्वारे आपल्याला ट्रायजेमिनल न्युराल्जिया या आजाराचं एक्झॅक्ट निदान करता येतं. ह्याच्यावरती बरेचसे उपचार उपलब्ध आहेत. उपलब्ध उपचार पद्धतींमध्ये तोंडावाटे घेण्याची औषधंही आहेत. ही औषधं काही दिवस पेशंटला दिली जातात. त्यांनी जर फरक पडला तर उत्तमच, पण जर फरक पडला नाही तर बोटॉक्स इंजेक्शनद्वारे आपण चेहऱ्यावरच्या मसल्सला वेदना कमी करण्यासाठी मदत करू शकतो. त्यानंतरचा उपचार म्हणजे radio frequency ablation of trigeminal neuralgia. याच्यामध्ये आपण ट्रायजेमिनल नर्व्स ह्या फ्लुरोस्कोपी मशीनमध्ये बघून त्याच्याभोवती रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन ह्या इंजेक्शन तंत्राद्वारे तिथलं नर्व्सचं टेम्परेचर हे थोडंसं वाढवतो आणि नसांना काही काळासाठी बधीर करतो, जेणेकरून चेहऱ्यावरच्या वेदना ह्या मेंदूपर्यंत वाहून नेल्या जात नाहीत आणि पेशंटला वेदनामुक्ती होते. तर या उपचार पद्धतींचा लाभ घेण्यासाठी जरूर भेटा, संपर्क करा. धन्यवाद.